नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे चार जून दोन हजार पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून पुढे राज्यामध्ये पाऊसमानामध्ये थोडी थोडी वाढ होत जात आहे. आज पाहितलं तर आज सडाक्याचा पाऊस, बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आज. त्यामध्ये जालना जिल्हा, परभणी जिल्हा, बुलढाणा, तसेच हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, तसेच जे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला होता त्या जिल्ह्यामध्ये देखील आज बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. म्हणजे सरीचा पाऊस जे आहे तो सडाक्याचा पाऊस दहा वीस दहा वीस किलोमीटरमध्ये आपल्याला तुम्हाला दिसून येईल की जो पूर्वेकडून आपल्या पश्चिमेकडून पूर्वेकडे जाताना, आणि हा पाऊस पेंडवणी स्वरूपाचा, जास्तीत जास्त पेंडवणी स्वरूपाचा आणि चार दहा ते दहा पंधरा मिनिटापर्यंत जास्तीत जास्त राहू शकतो अशा प्रकारचा पाऊस, म्हणजे वापसामोड पाऊस. पण ह्या पावसामध्ये वाढ होणार आहे. उद्यापासून अजून पुन्हा वाढ होणार आहे पावसामध्ये. तर बऱ्याच ठिकाणी, काही काही ठिकाणी तर वाहवणीसुद्धा पाऊस पडू शकतो सहा तारखेला, पाच ते सहा तारखेला, पाच तारखेला सुद्धा, म्हणजे उद्या पाच तारखेला सुद्धा वाहवणी पावसाची शक्यता आहे काही ठिकाणी. म्हणजे आता हळू पावसाची वाढ होत आहे. आणि हा पाऊस आहे तो मान्सूनचा पाऊस आहे की जे आपण पाहत आहोत की वाऱ्याची दिशा जी आहे ते गेली एकतीस तारखेपासून ते एकतीस तारखेपासून वाऱ्याची दिशा एक झालेली आहे. आणि हा पाऊस मान्सूनचाच पाऊस आहे की जे आपण एक जूनपासून सुद्धा मान्सून गृहीत धरतो, पण तो त्याच्यामध्ये थोडेफार कधी कधी मान्सून गृहीत जरी धरला तर काय होतं की विजेच्या कडकडासह, मेघगर्जनेसह आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडतो. त्यामध्ये मान्सून पूर्व पाऊस असतो. पण हा पाऊस जे आहे त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण नाही आणि वाऱ्याचा वेगसुद्धा नाही आहे जास्त. त्यामध्ये हा पाऊस जो आहे आणि वा ह्या पावसाची जी लयबद्धता ती आहे त्यामध्ये पश्चिमेकडून पूर्वेकडून जाणारी आहे आणि थोड्याफार प्रमाणामध्ये दक्षिण उत्तर थोड्या भागामध्ये, पण तो पूर्णतः दक्षिणेकडे किंवा पूर्णतः उत्तरेकडे सरकत नाही, तो तो क्रॉसमध्ये जाऊ शकतो. अशा प्रकारे पाऊस आहे. ह्या हा पाऊस मान्सूनचा. पण सध्या जर काय झालं की मान्सून हा थोडाफार कमकुवत आहे, पण तो मान्सून आता पुढे पाच तारखेपासून परत म्हणजे जसे आपण पुढे जातो तसे ते मान्सूनमध्ये वाढ होत आहे. आणि आपल्या पहिल्या जमिनीमध्ये भरपूर ओल आहे, तर आपण आता म्हणजेच पाऊस पडलं की आपल्याला पेरणी करण्यास हरकत नाही अशा पद्धतीचा पाऊस पाऊस पडणार आहे पुढे. आज जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये आज अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया इथे मात्र वाहूनी स्वरूपाचा पाऊस पडू शकतो आज, म्हणजे संध्याकाळीच्या पर्यंत तो. त्यामध्ये विदर्भामध्ये विदर्भामध्ये पावसाची वाढ झालेली आहे दिसून येणार आज. आणि नाशिक विभागामध्ये सुद्धा आज बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिक, जळगाव, धुळे, नगर या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. त्यास तसेच कोकण किनारपट्टी कोकण किनारपट्टीला तर विश्रांती मोठ्या मोठी नाही, दोन तीन दिवसाची विश्रांती नाही. कोकण किनारपट्टीला तर पाऊस सतत सुरूच आहे आणि तो पाऊस आता सतत सुरूच राहणार आहे. कोकण किनारपट्टीवर सुद्धा पाऊसमानामध्ये वाढ होणार आहे. त्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, मुंबई या भागामध्ये. तसेच आता पुणे विभाग पुणे विभागामध्ये सुद्धा गेली मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली होती. मग तिथे सुद्धा पाऊस सुरू झालेला आहे. तीन तारखेपासून, दोन तीन तारखेपासून सुरू झालेला आहे. पण तो पाऊस सडाक्या पद्धतीचा पाऊस आहे. काही ठिकाणी वापसा तर काही ठिकाणी वापसा मोड बऱ्याच पाऊस आपल्या शेतकऱ्यांची करत आहे. पण तिथं सुद्धा आता कोकण पुणे विभागामध्ये सुद्धा पाऊसमानामध्ये वाढ होणार आहे. पुणे तर पुण्यामध्ये सुद्धा आजपासून बऱ्याच ठिकाणी मध्यम तर हलक्या तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या सरी पद्धतीचा पाऊस पडणार आहे. आपण उद्या अजून पुणे विभागामध्ये पाऊसमान वाढ होईल. सहा तारखेला परत अजून वाढ होईल. अशा पद्धतीचा हा पाऊस वाढ होतो जाणार आहे. आणि आठ नऊ तारखेपर्यंत बऱ्याच ठिकाणी जवळपास साठ सत्तर टक्के भूभागामध्ये पावसाची नोंद होण्याची शक्यता आहे आठ नऊ तारखेपर्यंत हा पाऊस. आणि सहा सात तारखेला बऱ्याच ठिकाणी पावसास पाऊसमान वाढ झालेली दिसून येईल. हा तुम्हाला मी अंदाज सहा महिन्यापूर्वी दिलेला होता. ह्या वर्षी पाऊस लवकर येणार आहे आणि तो पाऊस वेळेवरच येणार आहे, आपण असा अंदाज दिलेला होता. मान्सूनचा अंदाज त्यामध्ये चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दिलेला होता आणि अगदी ते मान्सून वेळेवरच आलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आणि काही जी पाऊस लवकर मान्सून वाटत होतं की मान्सूनचा पाऊस हा लवकर वेळे आधीच पाच सहा दिवसांनी महाराष्ट्रामध्ये किंवा दहा बारा दिवसांनी लवकर आधी ह्या वर्षी येतो का काही, म्हणजे इतकं लवकर येण्याचा पाऊस, पण तसं झालेलं नाही. आणि पाऊस उशिरा पण येण्याची येणार नाही, हा पाऊस वेळेवरच येत आहे. म्हणून आपल्या शेतकऱ्यांसाठी एक <clears throat> आनंदाची बातमी आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर अजून एक डबल सांगतो की सहा पाच सहा तारखेपासून पुढे अजून मोठ्या प्रमाणामध्ये पावसामध्ये क्षेत्रामध्ये आणि पाऊसमानामध्ये वाढ होणार आहे. हा पाऊस मान्सूनचाच पाऊस आहे. सध्या जरी मान्सून कमकुवत जरी असला तर तो पाऊस हा सडाक्याचा पाऊस पडत आहे, तो लय पद्धतीचा पाऊस आहे. ह्या हाच पाऊस मान्सूनचा पाऊस आहे. आणि एकंदर जर पाहिलं आपण तर एक जूनपासून मान्सूनचा पाऊस गृहीत धर धर धरला जातो. पण त्या मान्सूनच्या पावसामध्ये कधी कधी अवकाळी स्वरूपाचं प्रमाण जास्त असतं की जे आपण मागच्या मे मे महिन्यामध्ये पाहत होतो तशा प्रकारचं. पण ह्या वेळेस आता म्हणजे एक जूनपासून त्या प्रकारचं अवकाळी स्वरूपाचं वातावरण तसं नाही आहे. हा मान्सूनचा पाऊस असल्यामुळे आणि तो एका दिशेनेच पावसाची एक दिशा जी आहे ती त्यामध्ये पश्चिमेकडून पूर्वेकडे आहे. हा पाऊस मान्सूनचाच आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.